ब्रह्मदेवानं कृष्ण कन्हैयाची परीक्षा घेण्याची ठरवली. परीक्षा माणसंच परीक्षा घेतात, माणसाची असं नाही, देव सुद्धा देवाची परीक्षा घेतात. बघा आता, आणि ब्रह्मदेव परीक्षा घ्यायची मग कशी घ्यायची? तर हे सगळे सवंगडी त्या कुंजवनामध्ये गायी चारत असताना अनंत खेळ तुम्हाला काल सांगितले होतो तो हमामा हुंबरी, त्या गायी त्या हिरवळ क्षेत्रामध्ये निसर्गरम्य वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट, नयनरम्य ते वातावरण. त्या वातावरणामध्ये सर्व गायी चरतायत, कोकिळेचा आवाज आहे, पक्ष्यांचा आवाज आहे. आणि अशा वातावरणामध्ये एवढे ते खेळामध्ये रंगले, एवढे रंगले की त्या माणूस एकदा रंगून गेला ना तर त्याला कळत नसतं आपल्याला कुणी हाक मारतंय, कुणी बोलतंय, कोण काय करतंय, काही त्याला कळत नसतं. तुम्ही बघा, अजून सुद्धा जर एखादं लेकरू गल्लीमध्ये खेळायला लागलं तर त्याची आई त्याला हाक मारत असती, अरे पिल्या इकडे ये. पिल्याच म्हणतात ना तुमच्याकडं लेकराला, पिल्या काय प्रकार आहे, हा काय मेळ लागत नाही बरं का. मला वाटतं हे पिल्या काकू दहा दहा वर्ष पंधरा वर्ष ठीक आहे बुवा पिल्या पिल्या, पण हा पिल्या जर नव्वद वर्षाचा झाला, तुम्ही सगळे जागे आहेत ना सगळ्या जणी, अरे नव्वद वर्षाचं झालं तर या म्हाताऱ्या माणसाला पिल्ल्या म्हणून हाक मारायला शोभल का हो काकू? म्हणून नाव ठेवताना सुद्धा असं नाव ठेवायचं की म्हातारपणाला सुद्धा ते आदरपूर्वक घेता आलं पाहिजे, असं माणसाचं नाव असावं. बघा ना आता हे संतोष, हे म्हातारं झालं तरी बी बरं वाटेल की नाही संतोष? आमचे माऊली, पवन, आमच्या हे मंडपवाले गोविंद, किती सुंदर नाव आहे. हे असे नाव पाहिजे. तसं ती आई त्याला बोलवत असते, अरे चल बाबा, पण ते लेकरू ऐकत नाही. ऐकत नाही म्हणजे ते त्याला ऐकू येत नाही का? ऐकू येत आहे, पण ते एवढं मग्न झालेलं असतं त्या खेळामध्ये की त्याच्यातून, त्या कोमातून बाहेर निघत निघता येत नाही त्याला लवकर. आता समजा खेळ राहिले नाही, आता मोबाईल आला लेकरांना खेळ म्हणजे. एकदा का आई त्याची कार्टून लावून देते त्याला, तिला काम जर करायचं असेल तर. पण हे कार्टून कार्टून आहे ना कार्टून, सगळ्या आयांना माझी खरंच विनंती आहे, या कार्टून पासून लेकरं जर तुम्ही लांब ठेवले तर बरं आहे, नाहीतर लेकरं तुमचे येडे झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण त्याचा जो व्हायरस आहे ना, काय त्याचा तो मेंदू जो आहे ना फार बारीक असतो. मोबाईल एवढा विचित्र आहे, मोबाईल माणसानं वरच्या खिशात सुद्धा ठेवायला नाही पाहिजे, या खिशात सुद्धा नाही ठेवायला पाहिजे. कशामुळं? हे हृदय आहे ना, हे माणसं जे मरायला लागलेत ना झटके येऊन, हृदय विकाराचे जे आजार व्हायला लागले ना माणसाला, त्याच्यात पन्नास साठ टक्के कारण कोण असेल तर हा मोबाईल आहे. आणि तेच त्या लहान मुलाच्या हातामध्ये जर तुम्ही तो मोबाईल दिला तर त्याचं ते कोवळा मेंदू त्याच्यावर तो अटॅक करतोय. बघा काही लेकरं असे झोपीतून उठल्या उठल्या लगेच असं असं करतात, तुम्हाला सुद्धा पाहायला मिळालं असेल. ते हाताने लगेच चिवडतात, वरी ढकलतात, म्हणजे मी पाहिले म्हणून सांगतो. आणि तितक्या जर कोमात ते लेकरं गेले तर ते येडं झाल्याशिवाय राहणार नाही. अजून दहा वीस वर्षांनी लय लवकर माणसं येडे तुम्हाला पहिले आता गल्ली बोळाने हिंडताना एखादा येडं दिसतंय, अजून वीस पंचवीस वर्षांनी बघा तुम्हाला किती येडे दिसतात लोक. कशाने येडे होणार? फक्त त्याचा परिणाम, हा मोबाईलचा परिणाम. हा, म्हणून हा मोबाईल फार विचित्र आहे. तसं ते मग्न झालं त्या मोबाईलमध्ये लेकरू की त्याला तुम्ही हाक मारा, अहो ते खाताना सुद्धा ते किती खातं याचा ताळमेळ नाही काकू त्याला. त्याची आई त्याला खाऊ घालतच राहते आणि ते खातच राहते. आणि त्यानं खाऊन खाऊन मग त्याला अजीर्ण झालं की चालले मग दवाखान्यात. मग दवाखान्यात काय डॉक्टर एका दिवसात तुम्हाला वापस पाठवत नाही, कारण लहान लेकरं असतात, मग त्यांना ते ॲडमिट केल्याशिवाय पर्याय नाही. मग सलाईन, मग तुमचे अनंत तुमच्या पाठीमागे ते उद्योग लागत राहतात. एकच कारण आहे फक्त मोबाईल कारण. म्हणून त्याच्यामध्ये मग्न होऊ देऊ नका लेकरांना. ते मग्न झालेलं लेकरू त्याला हाक मारली तरी आवाज येत नाही, त्याला कळत नाही आपण काय करतो. तसं ती एवढी त्या खेळामध्ये रंगून गेली होती. त्या कृष्ण कन्हैया बरोबर ते खेळत असताना भांडण खेळायचे. अरे तू आमच्यासोबत रडी खेळायला लागलास, तुमच्याकडे रडीच म्हणतात ना. राज कधी द्यायचंच नाही या कृष्णाने. सतत त्यांना त्यांच्याकडूनच, यानं कधी डाव त्याच्याकडे जर आला ना तर त्यानं ते डाव मोडीच काढून परत त्यांच्यावरच काय आणायचं, राज आणायचं, पण ह्याच्यावर राज नाही आणायचं. ते सगळे गोपगडी एकत्रित यायचे आणि त्या कृष्ण कन्हैयाला म्हणायचे, अरे कृष्णा असं खोटं खोटं आमच्यासोबत खेळत जाऊ नको. कान्होबा खेळ डाव जाऊ नको रडी, कान्होबा खेळ डाव जाऊ नको,
कान्होबा खेळ डाव जाऊ नको रडी, कान्होबा खेळ डाव जाऊ नको रडी.
ओ किती करशील रे कुरघोडी, किती करशील रे कानोबा खेळ डाव जाऊन कोरडी, कानोबा खेळ डाव जाऊन कोरडी, कानोबा खेळ डाव जाऊन कोरडी.
कानोबा खेळ डाव जाऊ नको रडी, किती करशील रे कुरघोडी. आमच्यासोबत असं इतकं खोटं खोटं आमच्यासोबत खेळत जा जाऊ नको. आणि ते त्यांच्या त्यांच्यामध्ये मग्न झाले आणि चरत चरत गायी किती लांब गेल्या याचा त्यांना मेळच लागला नाही. आणि गायी लांब गेल्यावर तोच ती वेळ पाहून ब्रह्मदेवानं त्या गायी ब्रह्मलोकामध्ये घेऊन गेला. आणि हे सगळे मग भानावर आल्यावर म्हणले, अरे आपल्या गायी कुठे आहेत? पाहू लागले इकडे तिकडे तर त्यांना गाया दिसाना. कृष्ण कन्हैयानं आपली बासुरी घेतली आणि बासुरी वाजू लागला की या बासुरीच्या नादानं तरी या गायी येतील, कारण दररोजचा त्यांची ती सवय होती. किती जरी लांब गायी गेल्या तर वळती आणायला जाण्याची आवश्यकताच नसायची. कन्हैयानं बासरी वाजवली की त्या गायी ऑटोमॅटिक कृष्ण कन्हैयापाशी यायच्या आणि ती बासरी ऐकतच राहायच्या, चारा सुद्धा खायचं लक्षात नसायचं. पण आज भगवान परमात्म्यानं बासरी वाजवली तरी त्या गायी यायला तयार नाहीत. ते गोपगडी म्हणतात, कृष्णा हे सगळं तुझ्यामुळं झालंय म्हणले, आम्ही तुझ्यात रमून गेलो आणि लांब गेल्या, आता ही वळती तूच आण म्हटले, तूच जाऊन आण, शोधून आण गायी. आणि कृष्ण कन्हैया त्या गायी आणण्याकरता गेलाय. बऱ्याचशा लांब गेल्या होत्या आणि भगवान परमात्मा इकडे गाया आणल्याचं पाहून ब्रह्मदेवानं या गोपाळांना सुद्धा उचललं आणि घेऊन गेला. कुठे? ब्रह्मलोकामध्ये. म्हणजे गायाही घेऊन गेला आणि गोपाळही घेऊन गेला. कृष्ण कन्हैयाला काही त्या गाया सापडल्या नाही. कन्हैया वापस येतात, पाहतात तर गोपाळही इथं नाही. मग भगवान श्रीकृष्णानं डोळे झाकून ध्यान लावून पाहिलं तर हा सगळा प्रकार कृष्ण कन्हैयाला दिसला. अरे म्हणले, हे तर हा प्रकार आहे म्हणले, असा ब्रह्मदेव ब्रह्मलोकामध्ये घेऊन गेलाय. माझ्या कृष्ण कन्हैयानं परत प्रति गोकुळ तशाच गायी तयार केल्या, तसेच गोपाळ तयार केले. गायी सुद्धा ज्याच्या गायी जशा होत्या त्याच्या गायी तशा, कुणाची पांढरी असेल पांढरी, कुणाची लाल असेल लाल, कुणाची काळी असेल काळी. आणि त्या गायी सुद्धा घरी गेल्या ना तर ज्या त्या आपोआपल्या जागेवरच जाऊन थांबायच्या. म्हणजे कुणाला काही लक्षातच आलं नाही की हे परत म्हणजे त्याच गायी आहेत का दुसऱ्या बनवलेल्या गायी आहेत. आणि असा बराच काळ गेल्यावर ब्रह्मदेव म्हणतो, अरे इतके दिवस झालं म्हटले वरी घेऊन आलो तर अजून आपल्याला शोधात कोणी नाही, आता काही नाही. या ब्रह्मदेवाला असं वाटत होतं की आता ह्या गायी आणि गोपाळ आपण इकडे वरी आणल्याच्या नंतर या कृष्ण कन्हैयाला जे देव समजतात हे देव समजणार नाहीत. हा कशाचा देव आहे, आमचे पोरं कुठे आहेत, आमच्या गाया कुठे आहेत, असं याच्या नावानं ओरडतील लोक. पण असं काही घडलंच नाही. ब्रह्मदेव म्हणतो इतक्या दिवस झाले कसं काय? ब्रह्मदेव म्हटला बघून तरी येऊया काय परिस्थिती आपली. आणि ब्रह्मदेव खाली येत आहेत, पाहतात त्या गोकुळामध्ये तर सगळी परिस्थिती पूर्ववत आहे. आणि ब्रह्मदेव वापस निघून जातात आणि माझा कृष्ण कन्हैया त्या ब्रह्मदेवाचा अहंकार घालवण्याकरता ब्रह्मदेव इकडे आले आणि कृष्ण कन्हैया कुठे गेला? ब्रह्मलोकामध्ये गेला. आणि ब्रह्मलोकामध्ये गेल्याच्या नंतर तिथले जे पहारेकरी होते ना, ते ब्रह्मदेवाचं रूप धारण केलं आणि तिथल्या त्या लोकांना सांगितलं, म्हणले ऐका, सध्या म्हणले बहुरूपी भरपूर फिरतेत, म्हटले माझ्यासारखाच कुणी जर आला तर एखादा जर म्हणला मी ब्रह्मदेव आहे तर कुणाला आत येऊ द्यायचं नाही. माझ्यासारखं जरी रूप धारण केलं तरी सुद्धा अजिबात कुणी त्याला आतमध्ये प्रवेश द्यायचा नाही. म्हणले काही अडचण नाही. आणि ब्रह्मदेवाचं इकडलं सगळं गोकुळामध्ये पाहिलं आणि ब्रह्मदेव पुन्हा ब्रह्मलोकात गेलेत. आणि ब्रह्मलोकात गेल्यावर आतमध्ये जाणार तोपर्यंत पहारेकऱ्यांना लगेच अडवलं. कोण आहेत म्हणले तुम्ही? तो ब्रह्मदेव म्हणतो अरे मी इथला मालक आहे ना. मालक? आमचे मालक तर आत बसलेले, तुम्ही कुठले मालक? तुम्ही कशाचे मालक? असे कसे बी येतील आणि मालक म्हणतील. तर ब्रह्मदेवालाही आश्चर्य वाटलं, हे काय काय घडलंय नेमकं. ब्रह्मदेवाच्या लक्षात आलं की अरे ही गोष्ट आपली चुकली म्हणून ब्रह्मदेवानं भगवान श्रीकृष्णाच्या समोर जाऊन श्रीकृष्णाला वंदन केलं आणि श्रीकृष्णाला म्हणू लागला, भगवंता तुमची ही अपार लीला माझ्या लक्षात आली नाही, मला कळाला नाही तुमचा महिमा, तुम्ही खरंच देव आहात. मला वाटलं काय तुम्ही त्यांचं ताक पिताय म्हणून तुम्ही कशाचे देव, पण तुम्ही खरंच कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम असे तुम्ही भगवान परमात्मा आहात. अशा रीतीनं त्या भगव भगवंतानं त्या ब्रह्मदेवाचा सुद्धा अहंकार काय केला, घालवला.